सर्व स्वयंसेवक मित्रांचे स्वागत आहे. आता आपण बघूया की स्वयंसेवक यांना बेसलाईन, एंड लाईन आणि स्वतःची प्रोफाईल कशी भरायची आहे. तर चला मी लॉग इन करतो. जी कोणी स्वयंसेवक म्हणून निवड झालेली आहे कमाल फॉर लेडीजसाठी किंवा स्वतःहून जे स्वयंसेवक तयार झालेले आहेत, तर त्यांनी या कम असं लॉग इन करायचं आहे. जसं की मी परत करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं व्हॉलंटियर आहेत, इथं प्रथम टीम मेंबर आहेत. आपण व्हॉलंटियर आहात तर व्हॉलंटियर टॅबवर क्लिक करायचं. इथं मोबाईल नंबर तुमचा जो आहे तो टाकायचा आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर कमाल फॉर लेडीजवर क्लिक करायचं. सगळ्यात अगोदर तुमची प्रोफाईल आहे आणि बेसिक इन्फॉर्मेशन आहे की जी भरायची आहे. तर प्रोफाईल भरण्यासाठी इथं प्रोफाईलमध्ये यायचं. तुमची जी आधीची माहिती आहे ती ऑटोमॅटिक येईल इथं. त्यानंतर इथं पुढे प्रश्न विचारले जातात तुम्हाला. Are you currently studying, तुम्ही सध्या शिकत आहात का? What type of phone is available accessible to you. नंतर आपलं लोकेशन आहे. तर इथं तुम्ही शिकत आहात का, तर मी इथं येस केलं. मग तुमचं लोकेशन वगैरे कुठं आहे कॉलेजचं वगैरे, गव्हर्मेंट स्कूल आउटसाईड व्हिलेज टाकलं मी. त्यानंतर स्मार्टफोन आहे स्वतःचा आणि शेवटी ॲड प्रोफाईलवर क्लिक केलं. तर इथं काय म्हणतं ते, it's your own phone, तिथं येसवर क्लिक करायचं आहे. ओके, मी इथं येस निवडलं. इथं एक ड्रॉपडाऊन आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता प्रोफाईल जी आहे सबमिट झाली आहे. प्रोफाईल सबमिट झाल्यानंतर बघा हा पूर्ण बॉक्स पिवळा झाला आहे थोडासा. ओके, आता आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन भरायची आहे. बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये बघ काय विचारतं आहे, तुम्ही ज्या विद्यार्थ्यांची चाचणी घेतली आहे, विद्यार्थी म्हणजे काय, जे पाचवी पास नसतील समजा, ओके, कमाल फॉर लेडीजमध्ये, तर ते किती स्टुडंटची चाचणी झालेली आहे. तर इथं समजा दहा स्टुडंटची चाचणी झालेली आहे, मिनिमम तीन, ओके, मॅक्झिमम, ओके. तर दहापैकी त्यामध्ये माणसे किती आहेत, तर पाच, महिला किती आहेत पाच, तर वीस ते एकोणतीसमध्ये झिरो, आणि हे वयोग्रुप आहेत. वीस ते एकोणतीस वयामध्ये किती आहेत आणि तीस ते एकोणचाळीसमध्ये किती आहेत आणि पन्नासच्या वरती किती आहेत हे टाकायचं आहे. तर टोटल किती आहेत आपले दहा. दहापैकी समजा तीस ते एकोणपन्नासमध्ये आपण समजूया पाच आहेत आणि पन्नासमध्ये पाच आहेत. त्यापैकी शाळेतच न गेलेले असे किती आहेत, तर शून्य आहेत. चौथीपर्यंतच किती आहेत, तीन आहेत. चौथीपर्यंतचे आपल्याला जास्त टाकावं लागेल. शाळेत न गेलेले समजा आपण दोन शाळातनं गेलेले समजा शून्य आहेत आणि चौथी म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत समजा आपले सगळे दहा विद्यार्थी आहेत. जसं त्यांचं शिक्षण असेल तसं आपल्याला टाकायचं आहे. ओके, मी बेसिक इन्फॉर्मेशन इथं ॲड केली. बेसिक इन्फॉर्मेशन ॲड केल्यानंतर हे पण पिवळं होतं. त्यानंतर आहे बेसलाईन असेसमेंट, त्यावर क्लिक क्लिक करायचं. तर असेसमेंटची डेट, जी काय डेट असेल ती डेट आपल्याला सिलेक्ट करायची आहे जेव्हा तुम्ही असेसमेंट घेतली असेल. ओके, मी आजची डेट सिलेक्ट करतो. हे फक्त व्हिडिओ तुम्हाला दाखवायसाठी आहे. टोटल टेस्टेड पीपल किती आहेत तर दहा दहा लोक आपण टेस्ट केले. त्यामध्ये बिगनरमध्ये किती आहेत, जसं प्रारंभिकमध्ये तुम्ही आसर चाचणी घेतली असेल मराठीची, आसर मराठीची, त्यानंतर गणिताची आणि इंग्लिशची, तर त्यांची चाचणी आपल्या इथं भरायची आहे. तर दहापैकी बिगनरमध्ये किती आहेत, तीन, लेटरमध्ये तीन, वर्डमध्ये तीन, परिच्छेदमध्ये एक, स्टोरीमध्ये शून्य. इकडे किती आहेत, एक, इथं दोन, नंबर रिकॉग्नायझेशनमध्ये तीन, ॲडिशनमध्ये तीन, सबट्रॅक्शनमध्ये किती झालेत बघा, तीन, तीन सहा, तीन नऊ आणि सबट्रॅक्शनमध्ये एक, दहा. आता इंग्लिशचं विचारलं आहे, इथं दोन, इथं दोन, इथं दोन, इथं दोन आणि दोन झाले पाच, एक दोन तीन चार पाच. ओके, आता जे शब्द वाचला होता इंग्लिशमधल्या दोन विद्यार्थ्यांनी, त्यापैकी म्हणजे चार विद्यार्थ्यांनी वाचला होता, त्यापैकी किती लोकांनी, दोन विद्यार्थ्यांनी वाचला, त्यापैकी कितीने मिनिंग सांगितला, तर दोन्हींना पण सांगितला, नाही सांगितलेले शून्य. सेंटेन्स दोन लोकांनी वाचले होते, त्यापैकी एकांना सांगितलं मिनिंग, एकांना मिनिंग नाही सांगितलं. अशा प्रकारे आपण बेसलाईन असेसमेंट जी आहे ती सबमिट केलेली आहे. ओके, आता तुम्ही जी चाचणी घेताय, फॉर्मॅट वगैरे भरताय, तो व्यवस्थित भरला गेलेला पाहिजे, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित प्रकारे दिसेल. ते अशाच प्रकारे आपल्याला एंडलाईनसुद्धा भरायची आहे. मी एंडलाईनचा फॉर्म ओपन करून दाखवतो तुम्हाला. ओके, बहुतेक करून एंडलाईन जी आहे ती सध्याला लॉक केलेली आहे, त्यामुळे ती ओपन होत नाही. तर thank you सर्व स्वयंसेवक मित्रांना.